निष्काम कर्मयोगे परमात्मरूप व्हावे, गीतात रंग भरुनी गीता तरंग गावे, गीता तरंग, गीता तरंग, गीता तरंग.
सृष्टीमध्ये भरून राहिलेल्या त्रिगुणांचं वर्णन आपल्या प्रिय शिष्याला म्हणजे अर्जुनाला सांगितल्यावर आता दैवी आणि आसुरी संपत्तीचं वर्णन भगवंत करतात. आपलं कर्तव्य कर्म करून दैवी संपत्ती प्राप्त करण्याचा उपदेशही ते त्याला करतात. हा उपदेश ऐकून अर्जुनाला प्रश्न पडतो की हे सगळं अगाध ज्ञान प्राप्त करू न शकणाऱ्या पण सश्रद्ध अशा मनुष्याला त्या श्रद्धेचं, निष्ठेचं काही फळ मिळतं की नाही? त्यावर भगवंत श्रद्धेच्याच तीन प्रकारांचं विवेचन करतात. ते सांगतात की सात्विक भक्त देवतांची भक्ती करतात, राजस भक्त हे यक्ष राक्षसांची म्हणजे सृष्टीमध्ये चलनवलन उत्पन्न करणाऱ्या गूढ तत्वांची उपासना करतात, तर तमोगणी माणसं भूताखेतांची आराधना करतात. या तिघांच्या उपासनांची उद्दिष्टही वेगवेगळे असतात, त्यांचा आहार विहारही वेगळा असतो आणि तपश्चर्याची पद्धतसुद्धा अगदी निरनिराळी असते. मात्र या साऱ्या पसाऱ्याच्या पलीकडे नेणाऱ्या नित्य शुद्ध बुद्ध ब्रह्माचं स्वरूप ते सांगणाऱ्या ओम तत्सत या महामंत्राचं पुरश्चरण करून तू माझ्या ठाई रुजू हो असा उपदेश भगवंत अर्जुनाला करतात.
श्रद्धेने करीती कर्मशास्त्र नेणती, श्रद्धेने करीती कर्मशास्त्र नेणती, त्रिगुणरूप श्रद्धेतील श्रेष्ठ कोणती, त्रिगुणरूप श्रद्धेतील श्रेष्ठ कोणती, श्रद्धेने करीती कर्मशास्त्र नेणती, श्रद्धेने करीती कर्मशास्त्र नेणती.
रूप कर्म वृत्ती घडविते, त्रिगुणात्मक वृत्ती श्रद्धा आकारते. ज्ञानानुरूप कर्म वृत्ती घडविते, त्रिगुणात्मक वृत्ती श्रद्धा आकारते. श्रद्धा न च हृदयी असा मनुजना कुणी, सहज प्रेरणेनुसार भाव त्या मनी. श्रद्धा न च हृदयी असा मनुजना कुणी, सहज प्रेरणेनुसार भाव त्या मनी. आधारा पाच क्रिया नित्य राहती, आधारा पाच क्रिया नित्य राहती. श्रद्धेने करीती कर्मशास्त्र नेणती, श्रद्धेने करीती कर्मशास्त्र नेणती. भक्तीने सात्विक देवास पूजितो, बलद सुखद रुचकर आहार सेवितो. भक्तीने सात्विक देवास पूजितो, बलद सुखद रुचकर आहार सेवितो. कर्तव्ये यज्ञ करी फलाशा नसे, श्रद्धेने तप करीतो त्रिविध जे असे. कर्तव्ये यज्ञ करी फलाशा नसे, श्रद्धेने तप करीतो त्रिविध जे असे. सत्पात्री दान हाच धर्म त्या प्रती, सत्पात्री दान हाच धर्म त्या प्रती. श्रद्धेने करीती कर्मशास्त्र नेणती, श्रद्धेने करीती कर्मशास्त्र नेणती. पूजितसे यक्ष राक्षसार जो गुणी, सर्वच तीक्ष्ण रुचती दुःखदायिनी. पूजितसे यक्ष राक्षसार जो गुणी, सर्वच तीक्ष्ण रुचती दुःखदायिनी. फलास्तवे दंभाने यज्ञ मांडतो, तप करता स्तुती अन सत्कार इच्छितो.
फलास्तवे दंभाने यज्ञ मांडतो, तप करता स्तुती अन सत्कार इच्छितो. दान दे परिवसते फलाशामनी, दान दे परिवसते फलाशामनी. श्रद्धेने करीती कर्मशास्त्र नेणती, श्रद्धेने करीती कर्मशास्त्र नेणती. तमोगुणी करी भूत प्रेत पूजना, रसविहीन निषिद्ध शाघेई भोजना. तमोगुणी करी भूत प्रेत पूजना, रसविहीन निषिद्ध शाघेई भोजना. विधी निषेधन च श्रद्धा यज्ञमंत्रणा, दुराग्रहे परनाशा तपस्साधना. विधी निषेधन च श्रद्धा यज्ञमंत्रणा, दुराग्रहे परनाशा तपस्साधना. कुपात्रा सदा न घडे अहं जागृती, कुपात्रा सदा न घडे अहं जागृती. श्रद्धेने करीती कर्मशास्त्र नेणती, श्रद्धेने करीती कर्मशास्त्र नेणती. पार्था मम बोल अंती ध्यानी धरावा, पार्था मम बोल अंती ध्यानी धरावा. कार्यारंभी ओम तत्सत मंत्र वदावा, ओम तत्सत मंत्र वदावा. सात्विक भावे वदता त्रुटी नाउरे, ओम स्वरूप आत्मतत्व सत्य मनी स्थिरे. सात्विक भावे वदता त्रुटी नाउरे, ओम स्वरूप आत्मतत्व सत्य मनी स्थिरे. श्रद्धा ही श्रेष्ठ नरा आणि मज प्रती, श्रद्धा ही श्रेष्ठ नरा आणि मज प्रती. श्रद्धेने करीती कर्मशास्त्र नेणती, श्रद्धेने करीती कर्म, श्रद्धेने करीती कर्म, श्रद्धेने करीती कर्म शास्त्र नेणती.